MPSC मध्ये जर असा प्रश्न विचारला की सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कशाचा त्रास होतोय, तर त्याचं उत्तर असं असेल की सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारच्या ई पीक पाहणी ऍपचा त्रास होतो आहे. अगदी इतके त्रासलेले आहेत शेतकरी, सारखं ते सर्व्हर गोल गोल फिरतं आहे, सारखं लोड घेत आहे, कुठल्याही प्रकारची ई पीक पाहणी होत नाही. शेतकरी त्रासलेले आहेत, कंटाळलेले आहेत. परंतु तुमचं त्रासलेलं पण, कंटाळलेलं पण आणि तुम्हाला आलेलं टेन्शन हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या दूर होणार आहे. होय, 100% गॅरंटीसह सांगतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या DCS जे आहे, डिजिटल क्रॉप सर्वे जे ॲप जे आहे महाराष्ट्र शासनाचं किंवा भारत सरकारचं, तर त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करायला घेताय. त्यामुळे ई पीक पाहणी तर तुमची होत नाही, फक्त ते सर्व्हर जे गोल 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 फिरताय. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं काय सांगितलं, काही गाईडलाईन दिलेल्या आहेत आणि त्या फॉलो करा असं महाराष्ट्र सरकार सांगतं. त्याच्यामध्ये काय, रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये जा, हा रजिस्ट्रेशन पूर्ण करा, त्यानंतर सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी पूर्ण करा, रात्री चांगल्या नेटवर्कमध्ये जाऊन मोबाईल मध्ये अपलोड करा, अपलोड बटन दाबून ते सेव्ह करा. एवढ्या बांड्या पंचायती आणि एवढ्या 12 भानगडी जर का गावगाड्यातील शेतकऱ्याला आल्या असत्या तर आम्ही न्यूयॉर्क किंवा वेगवेगळ्या कंट्रीमध्ये जाऊन जसे तुमचे व्यापारी लोक तिथं लीजवर शेत्या घेतात, त्याच्या शेत्या घेऊन तिथला माल भारतात पाठवला नसता का? ही सरकारची जबाबदारी आहे, महसूल विभागाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी कोणाची? कृषी विभागाची जबाबदारी आहे, ही त्या तलाठ्याची जबाबदारी आहे, ही त्या तहसीलदाराची जबाबदारी आहे. आणि तुम्ही शेतकऱ्याला त्रास देता विनाकारण. अनेक दिवसापासून म्हणजे 2 ऑगस्ट, 1-2 ऑगस्ट पासनं तर 14 सप्टेंबर पर्यंतचा तुम्ही कालावधी दिलेला आहे. या कालावधीमध्ये संपूर्णतः शेतकऱ्यांना त्यांची ई पीक पाहणी त्या DCS ॲपवरनं कंप्लीट करायची आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी काय, आम्ही आमच्यासारखी किंवा सरकार शेतकऱ्यांना काय सांगावं, किंवा मागच्या वर्षीचे ॲप आहे ते डिलीट मारा, या वर्षीचं नवीन ॲप प्ले स्टोअरला जा, इन्स्टॉल करा, मग काय DCS 4.0 हे ॲप इन्स्टॉल करा. पण ते ॲप जर शेतकऱ्यांनी इन्स्टॉल केला असेल आणि तरी सुद्धा त्याला तोच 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 प्रॉब्लेम येत असेल तर अशा वेळेस त्यांना काय करावं, त्यांना काय करावं हे शासन सांगत नाही, हे मी सांगतो आणि 100% आपलं खरं असतं. विषय काय आहे, सरकारनं काय सांगितलंय की 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे. आता या दरम्यान आपण करून बघायचं. आता समजा मी काल करून बघितली, झाली नाही, मग 4-5 दिवसांनी बघायचं, झाली का नाही झाली, डबल 4-5 दिवसांनी बघायचं. महिन्यातून 5-6 वेळेस आपण बघू शकतो, बघायचं. शेतात आपण असतोच, शेतात गेलं बघा, नाही झालं द्या सोडून. 14 सप्टेंबर पर्यंतही नाही झालं तर महाराष्ट्र सरकार 14 सप्टेंबरचं परत 30 सप्टेंबर करेल, ते पुढच्या 15 दिवसात करायचं. आणि तरीही नाही झालं तर ते सगळं उचलायचं आणि तलाठ्याकडे जायचं, त्याला म्हणा चाल माझ्या शेतात आणि हे करून दे. आणि जर हे होत नसेल तर हा माझा पीक पेरा हा ऑनलाईन भर आणि वरती कसा सबमिट करायचा तो कर, आणि तशा पद्धतीचे निवेदन ओसी घ्यायची.
तलाठ्याकडनं ओसी घ्यायची, रिसिव्ड घ्यायची की माझा ऑनलाईन पीक पेरा भरता येत नाही महाराष्ट्र सरकारच्या ॲपमुळं माझा प्रचंड वेळ वाया गेलेला आहे. हे मी आता म्हणजे मी ज्या पद्धती तुम्हाला सांगितल्या की आता 14 सप्टेंबरचा वेळ आहे, 4-5 वेळेस करून बघा, नाही झालं सरकार परत डेट वाढवतं, त्यावेळेस करून बघा, नाही झालं तर मग त्याच्यानंतर काय करायचंय, तलाठ्याकडे जायचंय, पीक पेरा भरायचा आहे, त्याची एक झेरॉक्स काढायची आहे, त्याच्यावर त्याचं रायटिंग मध्ये ओसी घ्यायची आहे, त्याची शिक्का, जावक क्रमांक आणि स्टॅम्प या 3 गोष्टी तलाठ्याच्या घ्यायच्या आहेत आणि ते त्यांना देणं बंधनकारक आहे नियमानुसार. आणि ते घ्यायचं आणि घरी आणून ठेवायचं. उद्या कोणी म्हटलं हे बघा माझा पीक पेरा ऑनलाईन मी केलेला आहे, हे ऑफलाईन केलेला आहे, तलाठ्याने ऑनलाईन केला पाहिजे. म्हणजे एकीकडे तुमची ॲपही चालणार नसेल आणि तुम्ही ऑफलाईनची सुविधाही देणार नसाल तर हे कुठले तुमचे धंदे आलेत. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, मी हे जे तुम्हाला सांगितलं की ॲट ए टाइम सगळेच लोक त्या ॲपवर ई पीक पाहणी करता आहात, त्याच्यामुळे कदाचित सर्व्हर लोड घेत नसेल. तर अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करावं, संयम बाळगावा. सरकार आपलंच आहे, 14ची 30 तारीख होईल, 30ची परत 32 होईल, त्याचा काही काळजी करू नका. आणि त्याही वेळेत झालं नाही तर तलाठ्याकडे आपल्याला सुविधा असणारच आहे, ती सुविधा आपण वापरायची. एकीकडे सरकार या ऍप्लिकेशन जे आहेत ई पीक पाहणी वगैरे याच्यावर शेकडो रुपये खर्च करतं आणि त्या कंपन्यांना जे टेंडर दिलं जातं, मग त्या कंपन्या काय करतात, त्यांच्या मावस भावाच्या, यांच्या जवयाच्या, यांच्या सासऱ्याच्या, यांच्या साल्याच्या अशा लोकांना हे टेंडर दिले जातात आणि म्हणून हे सगळ्या भानगडी होतात आपल्या टॅक्समधून. तर हे जे ॲप बनवले पाहिजेत, हे जे सॉफ्टवेअर बनवले पाहिजेत, हे अगदी स्ट्रॉंग असले पाहिजेत आणि त्या माध्यमातून हे सगळे कामं झाले पाहिजेत. आणि शेतकऱ्यांनी एवढा लोड कशाला घ्यायचा, ती त्यांची जबाबदारी आहे, तलाठ्याची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे, कृषी विभागाची जबाबदारी, ते करतील ना. तुम्हाला त्यांनी जे वेळ दिला त्या वेळेत करून पहा आणि नाही झालं त्यांच्या मस्तकी मारा. एवढं कशाला टेन्शन घेताय, एवढं कुठं आपल्याला काही करोडो रुपयाचं नुकसान त्या ई पीक पाहणीमुळे व्हायला लागलंय. त्यांच्या डेटमध्ये नाही झालं तर मग परत आपल्याकडे आहे ना, आंदोलन करू, मोर्चे करू, त्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर आणू, मंत्र्यांना घेराव घालू. एवढं काय लगे, एवढं टेन्शन नका घेत जाऊ. थांबतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.